नमस्कार, मी दीपक पुन्हा आपले एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. माझ्या पाठीमागे आपण बघत आहात हे गोव्यातील अत्यंत सुंदर ठिकाण आहे. चला तर मग आपण ह्या ठिकाणाला भेट देऊया आणि ह्या ठिकाणाची माहिती घेऊया.
dona paula हे गोव्यातील एक सुंदर आणि लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जे अरबी समुद्राच्या विहंगम दृश्यासाठी आणि मांडवी व जुवारी नद्यांच्या संगमासाठी प्रसिद्ध आहे. dona paula हे पणजीपासून सुमारे 7 किलोमीटर अंतरावर आहे. येथे पोहोचण्यासाठी टॅक्सी किंवा बसचा वापर केला जाऊ शकतो. हे ठिकाण निसर्गरम्यता, ऐतिहासिक महत्त्व आणि चित्रपटांच्या चित्रीकरणासाठी ओळखले जाते.
येथे dona paula व्ह्यू पॉइंट आणि जेटी आहे, जिथे प्रसिद्ध आब्बे फारिया यांचा पुतळा आहे. dona paula हे गोव्यातील एक सुंदर आणि लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जे अरबी समुद्राच्या विहंगम दृश्यासाठी आणि मांडवी व जुवारी नद्यांच्या संगमासाठी प्रसिद्ध आहे.
या ठिकाणाचे नाव पोर्तुगीज व्हाईसरॉयच्या मुलीच्या नावावरून ठेवण्यात आले आहे, जी एका दुःखात जोडलेल्या प्रेमकथेचा भाग आहे. दोना पावलाची कथा ही पोर्तुगीज काळात घडलेली एक प्रेमकथा आहे, जिथे गोवा व्हाईसरॉयची मुलगी dona paula डी मेनेझेस एका स्थानिक मच्छीमारावर प्रेम करते. तिच्या वडिलांनी हा संबंध नाकारल्याने ती एका कड्यावरून पडून तिचा मृत्यू होतो आणि तिच्याच नावावरून या ठिकाणाला dona paula हे नाव दिले गेले. dona paula व्ह्यू पॉईंटवरून नद्यांचा आणि समुद्राचा सुंदर देखावा दिसतो. येथे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफीचे संस्थापक अब्बे फारिया यांचा पुतळा आहे. dona paula हे ठिकाण अनेक प्रसिद्ध चित्रपटांच्या चित्रीकरणासाठी एक लोकप्रिय स्थळ आहे. येथे सिंघम आणि एक दुजे के लिए या चित्रपटाची शूटिंग झाली आहे. या ठिकाणाला लव्हर्स पॅराडाईज म्हणूनही ओळखले जाते आणि हे जोडप्यांसाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे.
सो मित्रांनो, तुम्हीसुद्धा ह्या ठिकाणी नक्की भेट द्या आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.
You say slow down. I don't like to move too fast. It drowns the truth with things that are not real, and I really want us to be real with love, love that lasts. In the past, I messed up, gave too much.